नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज नेहाच्या किचनमध्ये मस्त पुरी भाजी बनवत आहे आणि पुरी भाजी मी डायरेक्टली दाखवणार आहे, साहित्य वगैरे काही दाखवणार नाही, एवढा वेळ नाही आता माझ्याकडे दाखवायसाठी. डायरेक्टलीच तुम्ही बघू शकता, मस्त एकदम टेस्टी अशी पुरी भाजी बनवणार आहे. मटकी आणि बटाटा बटाटा पण उकडून घेतलेला आहे बघा मी, मस्त असं छान. तर बघूया आता कशी टेस्ट होते काय आणि लेकरांना आवडते का नाही ते पण लय महत्त्वाचं आहे, आहे का नाही? लेकरांवर डिपेंड असते, लेकरांना आवडलं की विषयच खलास. तर चला स्टार्ट करूया आपण आता रेसिपीला, बरोबर आहे का? चला आता तेल तर ठेवलेलं आहे गरम करायला इकडे बघा, आणि उशीर झालाय, मुलांना डब्बा पण बनवायचा आहे मला, त्यामुळं न काय बोलता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. इकडे बघा तेल झालेलं आहे गरम, त्याच्यामध्ये टाकूया आपण मोहरी आणि कांदा वगैरे कापून घेतलेला आहे मस्त. कांदा चांगला तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकूया आपण कढीपत्ता आणि टोमॅटो वगैरे. आता फास्ट फास्ट करणार आहे बघा मी रेसिपी. आता टोमॅटो आणि कांदा चांगला तळून घेतल्यानंतर ना आपल्याला ही जी मटकी आणि हे हा जो बटाटा आहे तो त्यात टाकायचा आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची ही पेस्ट. तर मी ह्याच्यामध्ये बघा कोथिंबीर, लसूण, अद्रक, परत काय म्हणायचं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे जी पेस्ट केलेली आहे, खोबरं वगैरे टाकून छान आपल्याला आता हे तळून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये तो मसाला टाकूया. आता बघा ह्याच्यात हळद, सुहाणा मसाला आणि काळं तिखट टाकलेलं आहे. आता ह्याला छान असं मिक्स करून एक पाच मिनटं चांगलं फ्राय करून घेऊया. वाव, वास तर खूप भारी येऊ लागले बरं का. आता थोडंसं नॉर्मली पाणी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. चला आता बारीक गॅसवर ह्याला एक चार पाच मिनटं आपण फ्राय करून घेऊया मसाल्याला. बघा मसाला तर छान फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया बटाटा आणि मटकी वाटाणा.
आता ह्याला छान मिक्स करूया आणि जसं तुम्हाला जशा प्रमाणात पाणी लागेल, जसे तुमचे घरचे फॅमिली मेंबर आहेत त्यांच्यासाठी जेवढं बनवायचं तेवढं तुम्ही बनवू शकता. आणि इकडे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी आणि रवा टाकलेला आहे अर्धा वाटी. आता हे तेल जे आहे ते आपल्याला गरम करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यात मीठ पण टाकलेलं आहे आणि आपल्याला हे आता छान असं मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे बघा ह्याला मिक्स करून ना मी ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करणार आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर रेसिपी तुम्हाला खरंच आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मी पीठ वगैरे मळून घेते. तर आता भाजी तर झालेली आहे बघा, मस्त अशी एकदम खमंग वास सुटलाय भाजीचा. आणि इकडं तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि आपल्याला बनवायचे आहे छान छान अशा मस्त गोल गोल पुऱ्या. तर आता मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते. सगळ्या म्हणजे जेवढं लागेल तेवढं बनवते, आहे का नाही? चला आपण घेऊया आता बनवून. आणि मी ह्याला पीठ का लावत नाही माहिती का, कारण परत काय होतं तेल खराब होते ना, त्यामुळे थोडंसं तेल लावून आपलं पुऱ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. बघा एकदम मस्त असा खमंग वास सुटलाय. आता पटकन खायला घेते मी, आता काही दम निघणार नाही मला. आणि तुम्ही पण घरी तयार करून बघा, खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तर मैत्रिणींनो आत्ता मस्त छान अशी मस्त रेसिपी तयार झालेली आहे आमची बघा पुरी भाजीची. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान मस्त आता मी खाऊन घेणार आहे कारण भूक खूप लागली आहे मला. माझ्या हातापाय नुसते असे थरथर थरथर करायला लागले. <laughs> तर तुम्हाला जर आवडली असेल माझी रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा आणि मग कमेंट करून सांगा. चला मग बाय बाय.